दिवसातून आठ वेळेस जर फ्यूज उडायला लागले, म्हटलं आपल्या डीपीचं काहीतरी करावं लागेल भाऊ. तर निघालो भाऊ सकाळी सकाळी धनंजयला घेऊन मस्तपैकी मांडव टाकायला. मित्राच्याकडे मांडव होता, म्हटलं मांडव टाकून आहे ना परत आपल्या घरी जायचं भाऊ. मग आलो मांडव वगैरे टाकला आणि आलो घराकडे बरं का. म्हटलं चला आहे ना आता आहे ना मस्त मोटर वगैरे चालू करतो म्हटलं, दिवसाची लाईट आहे. बघतो तर काय म्हटलं मोटर चालू होत नाही. मग केले फ्यूज चेक भाऊ, फ्यूज आहे ना एकदम क्लिअर होते बरं का. म्हटलं काही विषय नाही बरं का. त्यानंतर डायरेक्ट फ्यूज चेक करायला तुषारला घेतलं भाऊ, डायरेक्ट डीपीवरच आलो भाऊ मोठे फ्यूज चेक करायला. म्हटलं चल पहिले आहे ना फ्यूज वगैरे चेक करू. त्यात काका ते आले भाऊ तिथले, ते शेतकरी आले होते, सांगायला लागले भाऊ म्हणे ना आपल्याला ना डीपीचे पहिले आहे ना डिओ काढावं लागतील, कुठेतरी काहीतरी फॉल्ट दिसतोय म्हणे. पहिले ना आपण आहे ना पहिले फ्यूज चेक करून घे म्हणे हलून. म्हणे घेतले एक काठी लावले बा हात. आता म्हटलं हात त्यांनी लावते ना बा, काठी लावावं लागेल बरं का, नाही तर कोणतरी लटकल तिथं. मग आपल्या तुषारने काय केलं, डायरेक्ट काठी घेतली पण पुढच्या मस्तपैकी ना त्याने ना फ्यूज वगैरे काढायला सुरुवात केली. फ्यूज काढून घेतले भाऊ त्यांनी मस्तपैकी फ्यूज काढायला आणले की इकडे ना फ्यूज तार फिट करायला सुरुवात पण करून दिलेली. फ्यूज तार फिट करायला घेतले भाऊ यांनी मस्तपैकी पिळून पिळून आहे ना मोठे मोठे फ्यूज लावून दिले बरं का. फ्यूज वगैरे लावले, म्हटलं आता आहे ना फ्यूज तर टाकले गेलेत, मग आता काढलेले डिओ आहे ना परत तुषारला टाकायला लावतो बरं का. तुषारला टाकायला लावले, तुषारने टाकून पण दिले. म्हटलं चला आता तुषार भाऊ आता लाईट येऊन लागली आपल्या घरी. पहिले आहे ना घरी जाऊन म्हटलं, घरी जाऊन पाहतो तर काय आपल्या इकडे भाऊ एक मेंबर कोणतरी आलेला आहे बरं का नवीनच, त्याला घेतलं भाऊ. म्हटलं राहू चला आता त्याला घरी राहतो. मम्मी त्यांना घेऊन आलो बा आपल्या सप्तशृंगी कलेक्शनवरती. मम्मी ते सांगायला लागले तर आहे ना साडी घ्यायची म्हणे आपल्या. मग साडी घेण्यासाठी मम्मी सांगायला लागली म्हणे पाय रे म्हणे एखादी चांगली साडी. म्हटलं आत्याला मला काय कळतं म्हटलं, मी कधी साडी घेत नाही म्हटलं, कोणाला देत नाही म्हटलं, काही विषय नाही बरं का त्यात. नंतर आहे ना आपण आहे ना इथे कायम शॉपिंग करतो बा, तुम्ही पण या कधीतरी पण आपल्या फॉलो करून घ्या.